नमस्कार मित्रांनो, Unique Marathi Channel मध्ये मी नेहा गावडे आपणा सर्वांचं स्वागत करते. आज मी आपल्याला या प्रकारे कापसाचा हार कसा तयार करायचा हे दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे कापूस, लेस, कात्री, लोकर, पुठ्ठा, फेविकॉल आणि पिंजर. प्रथम आपण या प्रकारे वस्त्राचा जसा मणी बनवतात तसं बनवून घेऊया. या कापसाचे बरोबर असे दोन भाग करूया. पहिल्यांदा या ठिकाणी मी इथे गोल गोल दाब देते आणि फिरवते. त्यानंतर थोडासा कापूस सोडून इथे असा ओढूया आणि यामध्ये असा पीळ देऊया, म्हणजे आपला हा एक मणी तयार झाला आणि तो आपल्याला असा तोडायचा आहे. मण्याच्या एका टोकाला पिंजर ओली करून लावून घ्यायची आहे. या प्रकारे आपल्याला एकूण शंभर मणी तयार करायचे आहे. मणी तयार करून झालेले आहे. आता आपण ते एका पुठ्ठ्यावर चिकटवणार आहोत. याप्रमाणे पुठ्ठ्याच्या या दोन पट्ट्या फेविकॉलने इथे चिकटवून घेतले आहेत आणि यावर आता आपण हे मणी चिकटवणार आहोत. फेविकॉल बरोबर मध्ये असा लावून घेऊया आणि हे मणी याप्रमाणे असे चिकटवून घेऊया. इथून एक, त्याच्या समोरून दुसरा, इथून दुसरा, त्याच्या समोरून हा दुसरा, अशा प्रकारे आपण पूर्ण पट्टी चिकटवून घेऊया. एक बाजू याप्रमाणे चिकटवून झाली आहे, त्याचप्रमाणे दुसरी बाजूही चिकटवून घेऊया. या ठिकाणी दुसरी बाजूही चिकटवून तयार झाली आहे. इथे एक मणी चिकटवला आहे आणि या ठिकाणी दुसरा मणी चिकटवला आहे. यानंतर आपल्याला इथे एक फूल तयार करायचं आहे. मग यासाठी हे जे मणी तयार केले आहे त्याला थोडासा असा दाब द्यायचा. याप्रमाणे मी एकूण सात मणी घेतलेले आहेत आणि ते आपण इथे चिकटवून घेऊया. यानंतर इथे थोडा फेविकॉल लावून त्यावर आपण हे मणी दोघांच्या मध्ये बरोबर असे चिकटवायचे आहे. एकूण सात मणी आहेत.
यानंतर आपण चांगलं दिसण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारची इथे टिकली लावू शकतो. मी ही लाल रंगाची टिकली इथे लावते आहे आणि इथे याला आपण असं दाब देऊया. ह्या हाराची टोकं जर कमी अधिक झाली असतील तर अशी कात्रीने कट करून घ्यायची. या ठिकाणी पंच मशीनने होल पाडलेला आहे, तिथे आपण ही लोकर त्याची दोन्ही टोकं अशी आत घालूया आणि यातून अशी बाहेर काढूया, म्हणजे इथे व्यवस्थित गाठ बसेल याप्रमाणे. तसंच दुसऱ्या बाजूला सुद्धा तसाच आपण दोरा घालूया. अशा प्रकारे आपला हार तयार झालेला आहे. हा हार आपण गणपतीला, लक्ष्मीला, शारदा देवीला घालू शकतो.